मधून चंद्रपुरात बारा वर्ष अल्पवयीन मुलीवर शिक्षकानं अत्याचार केलाय. आरोपी शिक्षक अमोल लोडे हा युवक काँग्रेसचा शहर अध्यक्ष असल्याची माहिती आहे. हा युवक काँग्रेसचा शहर अध्यक्ष असल्याची माहिती आहे. कोरपना इथल्या कॉन्व्हेंट शाळेत हा सगळा प्रकार घडलेला आहे. एक्स्ट्रा क्लासच्या बहाण्यानं यानं मुलीवर अत्याचार केलाय. आणखीही काही मुलींवर अत्याचार त्यानं केले असण्याची शक्यता आहे.
राहुल गांधी विचार मंच या नावाने काँग्रेसची संघटना चालवतो, ज्याच्या घरी काँग्रेसची नगरसेविका आहे, त्यांच्याच घरी काँग्रेसचं जिल्ह्याचं पद आहे. त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि म्हणून त्याला आता फरार होता पण अरेस्ट करून आणलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. अतिशय वाईट पद्धतीनं हे शोषण त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याच्यावर कडक कारवाई ही पोलिसांच्या वतीनं निश्चितपणे केली जाईल. त्यावर कडक कारवाई ही पोलिसांच्या वतीनं निश्चितपणे केली जाईल आणि जे जे काही कठीणात कठीण शिक्षा आहे ती शिक्षा ही त्याला देण्यात.